स्टेप लांब लांब ठेवा, थांबू नका.
तेवीस सेकंड. Fast fast fast. चाळीस, बेचाळ, त्रेचाळ, पंचेचाळ,
लावून धरा तिघी, लावून धर दिव्या, लावून धर दिव्या, थांबू नको. थकल्यासारखं वाटत थोडस, थांबू नको. दिव्या स्टेप अजून लांब कर, खूप लांब कर.
पन्नास. चला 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 फास्ट.
सायली कुठे गेली?
चला चला फास्ट फास्ट फास्ट.
हात कापून ठेवा, हात छातीला मारू नका.
एक मिनिट.
चला आउट ऑफ द्यायचंय,
एक पाच, एक सात,
आउट ऑफ द्यायचंय, स्पीड वाढवा इथून.
एक तेरा. शेवटचं राहिलंय. चारशे.
चला शेवटचे दोनशे, शेवटचे दोनशे, पटापट एकदम स्पीड मध्ये जा निघून.
एक छत्तीस, एक सदतीस.
आउट ऑफ द्यायचे.
आउट ऑफ येणार आहे. Out of, out of fast. काय ते पाहिजे लाल लाईन. दोन चौदा
दोन पंधरा, दोन सोळा, दोन सतरा, दोन अठरा, दोन एकोणावीस, दोन वीस, दोन एकवीस, बावीस,
येणार, आउट ऑफ आहे. फास्ट फास्ट. दोन सत्तावीस,
दोन तीस. गोडशे ओढ, गोडशे ओढ, गोडशे ओढ. किती?
दोन अडतीस, एकोणचाळीस.
एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, शेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न.
मस्त मस्त. ते चार, तीन मिनिट.
किती? तीन मिनिट.
तीन पाच, तीन पाच.
पाच, तीन, सहा. हे बंडी मस्त पळाली आज.
किती रे?
तीन चौदा, तीन
चौदा.
तीन एकोणावीस,
या बात आहे पी एस I.
तीन एकवीस.
बावीस. चल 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 दिव्या पोरी.
फास्ट फास्ट.
चांगले पळाले पुरी.
तीन तीस.
मला नाही वाटलं एवढं टायमिंग देतील म्हणून. सर नमस्कार. अरे नमस्कार, काय म्हणता?
फास्ट. तीन सदतीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळ, तीन त्रेचाळ, तीन चौवेचाळ.
फार्मसी केलं का? अरे बापरे, एवढं शिक्षण
चार मिनिट.
का हिंदी आले जे रोडला येतो ना. या ना अकॅडमी इथं अकॅडमी. मला एवढं अपेक्षित नव्हतं तुमच्याकडनं, एवढं अपेक्षित नव्हतं.
चार एकवीस, चार चोवीस,
तिला शिव्या देत होते ना, तर तिचा फायदा झाला तुम्हाला.
चार सदतीस.
चार सदोतीस.
हम्म.